मित्रमैत्रिणींनो, क्रिकेटप्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेट पत्रकार होण्याचे खूप फायदे आहेत. एकतर क्रिकेटचे सामने मैदानावरती जाऊन बघण्याचा आनंद घेता येतो आणि त्याचबरोबर दुसरं म्हणजे विविध शहरांना आणि विविध देशांना भेटसुद्धा देता येते. दिल्लीमधला भारत विरुद्ध नामिबिया सामना संपवून पहाटेचं विमान पकडून मी कोलंबोला आलेलो आहे भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याचं कव्हरेज करायला. आणि इथे कोलंबो स्विमिंग क्लब नावाच्या एका क्लबमध्ये राहतोय आणि तिथल्या माझ्या रूमजवळनं हे असं दृश्य आहे. म्हणून मी म्हणतो, क्रिकेट देवाचे माझ्यावरती अगदी खूप उपकार आहेत. आता मुख्य मुद्द्याकडे उतरूया. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना. हा सामना म्हणलं की सगळ्यांच्याच मनामध्ये एकदम उत्साहाचं वातावरण येतं. हा सामना होणार नाही होणार याच्यावरनं बऱ्याच काळ एक थोडीशी संदिग्धता होती. मला खात्री होती की असंख्य नाटकं जरी केली तरी अखेर पाकिस्तानचे बोर्ड हे नमतील आणि गपचूप खेळायला येतील आणि पहिल्यापासून हे मी तुम्हाला सांगत आलेलो आहे. परंतु ज्या लोकांना सामने बघायची इच्छा होती, भारत विरुद्ध पाकिस्तान भारतात तर होणार नाही, पाकिस्तानला जाणं आपल्याला शक्य नाही, भारत पाकिस्तानमध्ये जात नाही, मग सामने कुठे होणार? आयदर दुबई किंवा श्रीलंकेमध्ये, परवडण्याच्या दृष्टीने मी म्हणतोय. त्यामुळे बऱ्याचशा माझ्या मित्रांनी जेव्हा मला विचारलं की अरे आम्हाला सुद्धा सामना बघायला यायचा आहे, तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं होतं श्रीलंकेमधल्या सामन्याचा प्रयत्न करा, कारण दुर्दैवानी जरी सामना झाला नाही तरी तुम्हाला श्रीलंकन पर्यटनाचा आनंद घेता येईल. श्रीलंका खूप छान आहे, खूपच छान आहे, माणसं छान आहेत, निसर्ग छान आहे, शिस्तपूर्ण देश आहे. कित्येक वेळेला तर मी म्हणतो हा देश आशियाई देश कित्येक वेळेला वाटत नाही, कारण आज विमानतळावरनं जेव्हा मी येत होतो गर्दी होती थोडीशी, कारण रहदारीचा रस्ता होता, तरी कुणीही हॉर्न वाजवत नव्हतं, सिग्नल तर अजिबात कुणी तोडत नव्हतं. त्यामुळे या लोकांना एक अंगीभूत शिस्त आहे हे सुद्धा दिसून येतं. आणि त्याच्याबरोबर एक लक्षात घ्या, ह्या देशामध्ये क्रिकेटचं एक पहिल्यापासनं वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा घेऊन इथे परदेशी संघसुद्धा क्रिकेट एन्जॉय करतात, स्थानिक लोकंसुद्धा एन्जॉय करतात आणि इथले जे प्रेक्षक आहेत ते तर काही काही जण अगदी बँड घेऊन येऊन क्रिकेटचा आनंद घेत असतात. बरोबर, कधी कधी बिअरचा सुद्धा अतिरेक होऊ शकतो, पण हे सगळं बघायला खूप मजा येते.
त्यामुळे माझ्या मित्रांना मी सांगितलं होतं, विचार करू नका, बुकिंग करून टाका. आणि जे हुशार आणि माझ्यावर विश्वास ठेवणारे मित्र होते त्यांनी बुकिंग करून ते मोकळे झाले आणि ते इथे येऊन आता कुटुंबासमवेत पर्यटनाचा आनंद घेतायत आणि रविवारच्या सामन्याचा सुद्धा आनंद घेणार आहेत. ज्या लोकांनी उगाच शंका काढल्या, अरे पण मॅच होईल नाही होईल असं सांगता येत नाही आहे, ते आता जर काही यायला निघाले तर त्यांच्याकरता अवघडून बसलंय. विमानाची तिकीटं महाग झालेली आहेत, त्याचबरोबर हॉटेल्स प्रचंड महाग झालेली आहेत. सामन्याच्या तिकिटांबद्दल तर बोलायलाच नको. नटसम्राटमधला तो डायलॉग मला आठवतो, कुणी घर देता का घर, तसं कुणी भारत पाकिस्तान सामन्याचं तिकीट देता का तिकीट. मला माहिती आहे मी थोडंसं अगेन्स्ट लाईट आत्ता शूटिंग करतोय, पण हा दृश्य तुम्हाला दिसावं म्हणून केवळ मी सांगतोय. ज्या लोकांनी ते ऐकलं त्यांची तिकिटाची सुद्धा सोय झाली आणि त्याचबरोबर त्या लोकांच्या ते सामन्याच्या तिकिटांची सोय झाली, विमानाच्या तिकिटांची सोय झाली, हॉटेलच्या राहण्याची सोय झाली आणि सगळं काही त्यांचं सुखकर दृष्ट्या प्लॅन झालं. परंतु ज्या लोकांनी चेंगटपणा केला ते लोक आता अडकलेले आहेत. त्यांना ना हॉटेल मिळतंय, विमानाची तिकीटं प्रचंड महाग झाली आहेत आणि सामन्याच्या तिकिटांचा काळा बाजार हा जोरात चालू झालेला आहे. पण श्रीलंकेमध्ये आल्यानंतर हे सगळं वातावरण बघणं, कारण लोकल लोकं खुश आहेत, रिक्षा टॅक्सी भरपूर धंदा आहे, हॉटेल्स खचाखच भरलेली आहेत आणि त्याचबरोबर ज्यांनी अगोदर तिकीटं इथल्या लोकांनी घेऊन ठेवली आहे त्यांना मजबूत कमाईसुद्धा होणार आहे. आणि काही रेस्टॉरंट्स आहेत इथे, महिला जयवर्धने आणि म्हणे संगकारांनी मिळून एक हॉटेल काढलेलं आहे ज्याचं नाव आहे मिनिस्ट्री ऑफ क्रॅब. त्या मिनिस्ट्री ऑफ क्रॅबमध्ये बुकिंग करून अक्षरशः जागा मिळत नाही आहे जेवणासाठी. त्यामुळे मी आता या फ्रेममधनं हटतो, कारण हा छोटासाच ब्लॉग मी करणार आहे, कारण हे दृश्य तुम्हाला दाखवावं म्हणून फक्त मी हा ब्लॉग करतोय. संध्याकाळची वेळ आहे, सूर्यास्त होतोय आणि या शांत समुद्राचा आनंद घेत हा ब्लॉग मी शूट करतोय. आता प्रतीक्षा आहे ती रविवारची, कारण रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान सामना इथं रंगणार आहे. आ हा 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 हा, काय दृश्य आहे बघा, दिल खुश करून टाकणारं दृश्य आहे. Sunandan Lele, कोलंबो.